उत्तम मास महिना श्रवण, धन्य आज दिन पंचमी सण, धन्य आज दिन पंचमी सण. गावाच्या साऱ्या नारी मिळून, गावाच्या साऱ्या नारी मिळून, झोका खेळूया मोठ्या प्रेमान, झोका खेळूया जू, झोका खेळूया मोठ्या प्रेमान, झोका खेळूया जू. साडी नेसून जरीची भारी, दाग दागिने शिंगार करी. साडी नेसून जरीची भारी, दाग दागिने शिंगार करी. माळी साळी ग याच्या ह्या पोरी, वान्या बाम ग नाच्या ह्या पोरी, तेली तांबू गळ्याच्या ह्या पोरी. गाणं गाऊ ग ह्या झोक्यावरी, झोका खेळूया झू. चला गाणं गाऊ ग ह्या झोक्यावरी, झोका खेळूया झू. सख्या पुसत्या माहेर कस, बालपणाच्या आठवणी दिस. सख्या पुसत्या माहेर कस, बालपणीच्या आठवणी दिस. अन मैत्रिणी साऱ्या झाल्या ह्या कुस, झोका खेळूया झू. अन मैत्रिणी साऱ्या झाल्या ह्या कुस, झोका खेळूया झू. साऱ्या मिळून वारुळा जाऊ, गुळलयाचा निवेद देऊ. साऱ्या मिळून वारुळा जाऊ, गुळलयाचा निवेद देऊ. ह्या नागरायाचे दर्शन घेऊ, झोका खेळूया झू. ह्या नागरायाचे दर्शन घेऊ, झोका खेळूया झू. नागपंचमीचा आज हासन, नागपंचमीचा आज हासन. झोक्यासाठी ग जोडील गाणं, झोक्यासाठी ग जोडील गाणं. किती गाऊ ग हे आनंदान, झोका खेळूया झू. किती गाऊ ग हे आनंदान, झोका खेळूया झू, झोका खेळूया झू.
खूप छान आई. सगळ्यांना आईकडून या नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आई, मी म्हटल्यापेक्षा तुम्ही एकदा शुभेच्छा द्या सगळ्या आपल्या यूट्यूब फॅमिलीला.
ह्या नागपंचमीच्या सगळ्याला खूप खूप शुभेच्छा आणि ही नागपंचमी सगळ्याला सुखी समाधानाची जाऊ.
वा वा वा, छान, मस्त जमलं.